मथुरेच्या बाजारात विकले दही दूध लोणी, आई बापासारखा जीव लावणार नाही कोणी. टाळ विण्याच्या गजरात विठुरायाचा सोहळा रंगे, संसार करू जोडीने रावांच्या संगे. मेहंदी लावली हाताला, हळद लावली अंगाला, रावांचे नाव घेते नजर न लागो गोऱ्या रंगाला. दूध ठेवले तापत त्यावर आली साय, रावांना जन्म देणारी धन्य ती माय. आज आहे हळदीचा दिवस नका करू घाई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. पावसात भिजले मी ओले चिंब, रावांचे माझ्या मनात आहे प्रतिबिंब. शंकराच्या गळ्यात सापाचा वेढा, रावांनी दिला मला मथुरेचा पेढा. मच्छीपासून जन्मले मच्छिंद्रनाथ, रावांना देईल मी जीवनभर साथ. पूजा करून गणपतीची लावून तुपाची फुलवात, रावांचा घेऊन हातात हात करते संसाराला सुरुवात. दुधापासून बनवले दही, दह्यापासून बनवले ताक, ताकाची बनवली कढी, रावांच्या प्रेमात झाली मी वेडी. हनुमानाचा आहे गदा, रामाचा आहे बाण, रावांसोबत झाले लगीन आहे मला अभिमान. नव्या नव्या घरात नवी नवी फरशी, राव माझे परशा आणि मी त्यांची आरची. नवी नवी साडी तिला काठ सोनेरी, रावांनी खाऊ घातली मिसळ पुणेरी. नवी नवी सायकल तिला लावली घंटी, टिंबटिंब माझी बबली मी तिचा बंटी. आली दिवाळी अंगणात टाकला सडा, नाव घेते रावांचे माझी वाट सोडा. पूजा केली देवाची फूल केले अर्पण, आजपासून माझे जीवन रावांना समर्पण. घरात होता टेबल त्यावर होता केक, टिंबटिंब राव आहे माझे लाखात एक. गोकुळात श्रीकृष्ण खेळत होता होळी, रावांनी आणली मला रेशमाची चोळी. इंग्लिशमध्ये बहिणीला म्हणतात सिस्टर, राव माझे पती आणि मी त्यांची होम मिनिस्टर. गुलाबाचे फूल दिसायला एकदम ताजे, रावांसारखे मिळाले पती सौभाग्य माझे.
तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.